मूळ रत्नागिरी खेड तालुक्यातील रहिवासी असलेली सुहानी सुरेश गुरखे वय छत्तीस ही गर्भवती महिला वैभववाडी येथे माहेरी आली असताना प्रसूतीच्या अपेक्षित तारखेपूर्वी प्रसूती वेदना सुरू झाल्यामुळे दुपारी त्या महिलेला उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. कणकवली येथे स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर मसूरकर यांनी तपासणी केली असता गर्भवती महिलेच्या शरीरातील रक्ताची पातळी खूपच कमी असल्याने त्यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे प्रसूती दरम्यान लागणारी रक्ताची गरज आणि तिला होणाऱ्या प्रसूती वेदना लक्षात घेऊन डॉक्टर मसूरकर यांनी जिल्हा रुग्णालय ओरोस येथे संदर्भित केले आणि तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिका बोलावली आणि अवघ्या काही वेळेतच रुग्णवाहिका त्या महिलेला घेऊन ओरोस येथे निघाली असता कणकवली शहरानजीक असलेल्या वागदे या गावाजवळ रुग्णवाहिका पोचली असताना गरोदर महिलेला वेदना असह्य होऊ लागल्या. त्याचवेळी एकशे आठ रुग्णवाहिकेत वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर निरंजन शर्मा यांच्या लक्षात आले की बाळाचे डोकं बाहेर येऊन बाळ अडकलेले पाहून डॉक्टर शर्मा यांनी आपले सहकारी रुग्णवाहिका चालक केतन पारकर यांना रुग्णवाहिका थांबवण्यास सांगितली. गरोदर महिलेला जिल्हा रुग्णालय येथे पोहोचेपर्यंत वेळ लागणार, आपल्याला गाडीतच प्रसूती करावी लागणार असे चालकास सांगितले. चालक केतन पारकर यांनी तात्काळ रस्त्यालगत सुरक्षित जागा पाहून रुग्णवाहिका थांबवली आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये त्या गरोदर महिलेने एका सुंदर मुलीला रुग्णवाहिकेतच जन्म दिला. आधुनिक यंत्रसामुग्रीने सुसज्ज असलेल्या एकशे आठ रुग्णवाहिकेतील साधनांचा वापर करून बाळ आणि आई दोन्ही सुखरूप असल्याची खात्री करून पुढील उपचारासाठी डॉक्टर शर्मा यांनी रुग्णवाहिका चालक केतन पारकर यांना रुग्णवाहिका जिल्हा रुग्णालय ओरोस येथे रवाना करण्यास सांगितली. याबाबत अधिक माहिती देताना एकशे आठ Sindhudurgचे जिल्हा व्यवस्थापक श्री विनायक पाटील असे म्हणाले की मागील दहा वर्षात sindhudurg जिल्ह्यात एकशे आठ रुग्णवाहिकेतील ही दोनशे पंचेचाळीसावी प्रसूती आहे आणि त्यामध्ये गरोदर माता आणि नवजात बालक हे दोन्ही सुखरूपरित्या संदर्भित केलेल्या रुग्णालयात पोहोच केलेले आहेत. त्याचप्रमाणे श्री पाटील म्हणाले, संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये एकूण बारा रुग्णवाहिका एकशे आठच्या माध्यमातून कार्यरत आहेत. त्यामध्ये ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट असलेल्या रुग्णवाहिकांचाही समावेश आहे आणि लवकरच महाराष्ट्र शासनामार्फत अजून सहा रुग्णवाहिका sindhudurg जिल्ह्यातील लोकांच्या सेवेत दाखल होणार असल्याची माहिती दिली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.